कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? एकदम रापचिकमध्ये आहात ना? अहो मी रापचिक बिपचिकमध्ये काय नाही, सकाळपासून कारभाऱ्यांचा वरडा खाते बघा.
चला चला आता
कामाला लावलं ना कारभाऱ्यांना. आता काय झालं ते गोंधळ तुम्हाला सांगतो.
लॉंग रनाच्या वर इमली, लॉंग रन.
तुम्हाला तर माहिती आहे गावाला आमचं आता पहिल्यांदाच घर बांधलेलं आहे, म्हणजे नवीन घर बांधलेलं आहे. आणि उन्हाळ्यात त्यांना आमच्याकडे पाण्याचा लय प्रॉब्लेम असतो, आठवड्यातून एकदा येतं. आणि इथं पावसाळ्यात चार पाच दिवस त्यांना असला बदा बदा पाऊस पडलाय ना, रोज नळाला पाणी येते. आणि नशिबाची कृपा नाही हो, कृपाचं नशीब काहीतरी समजावं. आज असलं कडक ऊन पडलेलं ना, म्हटलं पाणी पण आहे आणि कडक पण ऊन पडले, चला गोधड्या धुवून टाकावं. त्यामुळे जरा कारभारी माझ्यावर चिडलेलं होतं. आता झालं असं काय माहिती आहे का, आठ दहा दिवसांनी मी परत मुंबईला रिटर्न जाणार होती आणि परत आता गणपतीच्या वेळेला येणार. म्हटलं गणपतीच्या वेळेला कधी गोधड्या ज- धुणार, कधी सुकवणार, आणि सासूबाईला पण ताप पडेल ना, आणि पाऊस असलं तर त्यावेळेला कधी गोधड्या धुवायला भेटणार. म्हटलं ऊन पडले तर धुवाव्या. अहो पटापट घरातलं काम आवडलं आवरलं दहा अकरापर्यंत आणि घातल्यानं गोधड्या भिजत, तीन गोधड्या भिजत घातल्या. अहो वाकळ्या व आपल्या गावच्या भाषेमध्ये. मग काय कारभाऱ्यांना असली काय सवय नाही. मी काय पाचवी सहावीपर्यंत गावाला राहिलेलो, त्यामुळे आमचं ठरलेलंच होतं उन्हाळ्याच्या सुट्टी दसरा दिवाळीला ना आजी बरं मामा बरं आहे ना, म्हणजे तलाव्यावर आमच्या तिथं तलाव पण आहे, विहीर पण आहे, वडा पण आहे, नदी पण आहे. म्हणजे कुठंतरी एका ठिकाणी जायचं, मस्त जाताना ना असं मस्त घमायला त्यांना भाजी भाकरी चपाती कालवण बिलवण काय असेल नसेल ते बांधायचं आणि दिवसभर गोधड्या धुवायचं व एका दिवसात कार्यक्रम आपटायचं. आता मग त्यामुळे ती लहानपणीची सवय आहे. कारभाऱ्यांना असलं काय माहीत नाही, ते असं चार कोणं धरायचं, य धबाधब य धबाधब आपटायचं. त्यामुळे जरा चिडचिड करत होते, पण मस्का पॉलिश लावून घेतली हो, कारण का आज संध्याकाळी जाणार आहे ती ठाण्याला परत, मला एकटीलाच ह्या वाकळा धुवायला लागल्या असत्या, कंबाटाचं तुकडं तुकडं झालं असतं. म्हणून जरा मऊ मऊ असं लय मस्का मारावा लागतो. अहो तर तसं म्हणायला गेलं तर धडाचं ऊन पण पडलं नव्हतं, असं वेगळंच वातावरण झालेलं, त्यामुळे लयच गरम होत होतं. पहिल्या दोन गोधड्या वाकळा त्या धुतल्या ना, त्या जरा होत्या हलक्या फुलक्या, हलक्या एवढ्या पण नव्हत्या. पण ह्या तिसऱ्या घ वाकळनं पाक नुसता घाम फुटला आमचा. अहो चार कोणं पकडून पण हातात येत नव्हती.
फाटलं फाटलं. झालं का आता?
आयुष्यभर ते एवढे दमलेले होते ना, पण माझ्या अंगात कुठनं एनर्जी आलेली काय माहीत. आपल्या बायकांची लय बेकार सवय असते, असं रोजचं काम करायचं लय वैताग येतो, लय कंटाळा करतो. पण अशी साफसफाई आणली आणली ना, कुठली भवानी माता आपल्या अंगात घुसते काय माहीत, लय एनर्जी येते राव. अहो लय बाबा थकलेलं होतं, गुडघं बिडगं सगळं दुखायला लागलेलं होतं, पण मस्ती काय थांबत नव्हती, म्हणून बारकी सासू मला मदत करायला आली हो. आता संध्या सगळ्या गोधड्या बघा मस्तपैकी तिकडं ना उन्हामध्ये सुकत घातलेल्या होत्या गवतावरती. आता संध्याकाळी जाणार होतं, कारभारी आहे, तुम्हाला तर माहिती आहे आमच्याकडे गाडी लवकर येते. काय भारी वातावरण झालेलं, असं वाटत होते नाही का भिंतीवरती का असं डोंगराचं चित्र वा लावतो, तसं काय आमच्या गावचं वातावरण झालेलं होतं बघा. आता तुम्हाला माहिती आहे माझे व्हिडिओ लेट आहे, खरंच लेट आहे. हा मागच्या महिन्यात आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत येणार होतो ना, तेव्हाच हा व्हिडिओ आहे, जरा समजून घ्या.
ते विषय दिल्या तुझ्या आठवण तिला बॅगमध्ये दे, तीन चार दिले वकाला विकला नाही आठवणीन
केस उडव केस. अनिश नाही चालला, कारण अनिशला काय झालंय? काय झालंय? भाऊ झाले का बहीण झाले?
बाई भाऊ.
भाऊ झालाय म्हणून अनिशला सोडून दिले आता. नाही माझ्याकडे राहणार ना, इमीकडे राहणार ना तू? डन कर डन. आता ह्या वेळेला मा हे जाऊबाईचं बुंडुकलं आहे ना, पंधरा वीस दिवस माझ्याकडे राहणार आहे, म्हणजे जोपर्यंत मी गावाला आहे तोपर्यंत. कारण का तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जाऊबाईची डिलिव्हरी झाली, तिला एक मुलगा झाला आहे, हो दुसरा सुद्धा मुलगा झाला आहे. मग हा काय बारकाच आहे ना, दमवतो बिमवतो म्हणून ह्याला इथं ठेवून घेतला. तुमचा मागच्या वेळेला जाताना पण हाच टी शर्ट होता.
काय माझा फेवरेट आहे ना, सगळे माझे फेवरेट आहेत. नाही गाडी ना दादा पण मोठा आहे, तू छोटा आहे अजून.
ये पटकन, या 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 या, माझा हात पकड.
आहे त्याला नेतो. हा
बिचारे अनिशला ना लय चिडवले जेव्हापासून डिलिव्हरी झाली ना आणि पोरगा झालाय ना, आता सगळेजण त्याला म्हणतात आहे तुला कोण घेणार नाही, आम्ही बारक्या बाळालाच घेणार. त्यामुळे तो रडून रडून नाही ना माझ्याकडेच थांबलेला होता. आता गावाला ना अंधार लवकर पुढ- पडतो, काहीतरी ना सहा साडेसहा वाजलेले आणि कारभारी सारखे पाठी वळून वळून आहे ना आईलाच बघत होते. मुलगा किती पण मोठा हो देव, आईची वड तर असणारच ना. अहो बसून बसून आहे ना तिथं अंधार पडायला लागला हळूहळू. सगळ्या गाड्या येऊन निघून गेल्या, म्हणजे ट्रॅव्हल्स येऊन निघून गेल्या, पण आमची काही ट्रॅव्हल्स आलीच नाही. सात वाजले तर समजलं ते गाडी कुठंतरी पंक्चर झालेली शेडगेवाडीत, म्हणून तिथं थांबलेली. तर तेवढ्यात आले आबा. आबा आले ना, आबाने दिला ना मस्तपैकी डबा हातात. काय होतं माहिती आहे का, फणसाचं गर, आई शपथ, असं पिवळं पिवळं तोंडाला पाणी सुटलं. जसा डबा उघडला ना सगळ्यांनी बाबा तो फणसाचा डबाच मोकळा करून टाकला. आबाने आणलेला घरी न्यायला. मग काय शेवटचे दोन तीन गरं तेवढं माल्यासाठी ठेवलं, बाकी सगळं पोराने बिराने हापलं. असं सपासप डायरेक्ट चावायची पण गरज लागत होते, डायरेक्ट घशात जात होता. गोड काय असलं साखरेला आणि गुळाला मागं पडेल असला गोड लागत होता. आबाने त्यांना जातो म्हणालं आणि आबा घरी निघून गेलं. तेवढ्यात आली आमची गाडी.
चल.
कारभारी तर तसे मला आठ दिवसानं परत न्यायला येणारच आहे, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. सात साडेसातला काहीतरी गाडी निघाली. किती दिवसानंतर मस्त कडक कडक ऊन पडलेलं आहे. इकडं कपडे सुकत आहे, तो आपला डोंगर आहे आणि मस्तपैकी आजचा स्पेशल कार्यक्रम आहे घरी गोधडी धुण्याचा. आणि आपले आजचे स्पेशल गेस्ट आहेत गण्याभाई. या, तुमचं फुलानं स्वागत करत आहे, आरती करत आहे, तुमचं हार्दिक स्वागत आहे. चला आपल्या कार्याला सुरुवात करूया. करूया का? हा, चेले आहेत,
हनुमानाला चप्पल घालू दे का?
घालू द्या. आजच्या स्पेशल कार्यक्रमासाठी आपल्या गण्याचं कुंभोडे परिवारातर्फे हार्दिक स्वागत आहे.
हा
फुलांवर चार पाच टाकायला टाकले, हे टाकले फुलां जरा टाकायला आपल्या गण्याभाईवर. आरती बिरती ओवाळूया. आम्ही तयार आहोत. तयार आहे का?
हा हा तर
चला. नारळ गण्या भाईचं स्वागत करायचं. अनिश कुंभवडे स्पेशल फुलं, नारळ, खणा नारळाची ओटी भरून हार घाला गण्याना, गण्याभाईला.
अरे दोन्ही हाताने असं कर ना. हम्म.
हा घातलेला आहे. चला
डोळ्यात फुल घातलं. काही
जा जरा रिबीन बिबीन कापा.
काही
आशीर्वाद घेण्यात आला आहे.
काय रे, चप्पल घालून.
नारळ फोडा सरळ सरळ की अगोदर नारळ फोडा.
नारळ फोड, नारळ फोडण्याचा कार्यक्रम होत आहे.
नारळ नारळ ते काय नारळ, तो काय नारळ, तो काय पुढं बघ की फावड्याच्या तिथं
पाचच मिनिट. खरं. हम्म, हम्म.
हे बघा, नारळ फोडायचा कार्यक्रम चालू आहे.
नारळ
अनिश काय करते?
आता तो झालं डेकोरेशन होतं.
काय सांगू मंडळी, गोधड्या धुवून घ्यायच्या वेळेला गो गण्याला एवढा मस्का पॉलिश लावला, एवढा मस्का पॉलिश लावला, काय उचापत्या करत होते ना, त्याच्यासाठी मला टाळ्या वाजवायला लागल्या. शेवटी आज परत हा काल कारभारी गेले तीन गोधड्या धुवून घेतल्या, आज परत परत एकदम कडकमध्ये ऊन पडलेलं होतं. तुम्हाला तर माहिती आहे गण्या असेल तर घरात नुसता धिंगाणाच असतो आणि आपली बारकी सासून हे जावायचं भुंडुकलं. ह्या तिघांना सांभाळता सांभाळता मी कसं काम केले माझं मला माहिती आहे. कारण का आजच्या गोधड्यात मला परत एकटीला काही धुवायला जमल्या नसत्या, कारण का आज परत मी दोन का तीन घातलेल्या होत्या. काल तर जरा सावली ऊन ऊन सावली असं खेळ चाललेला होता, पण आज एकदम बेकार कडकमध्ये ऊन पडलेलं होतं.
त्याला काय धोबी पछाड सगळा राग काढून घेतला तुम्ही सगळी.
अशा गोधड्या भिजत घातल्या आणि पटापट एकदम ना पायानं अशा तुडवल्या, म्हणले एकदमच आपटून घ्यायचं म्हणजे जरा काम हलकं पडल.
आल्या गेल्याची सुनील काकाची नजर, आल्या गेल्याची नातेकोत्यांची, नवरा बायकोंची, पोरा बाळांची नजर उतरून जाऊ दे.
गण्या म्हणजे असा प्राणी आहे ना, एक उदाहरण देतं, धरलं तर चावतंय आणि पळ सोडलं तर पळतंय, अशी गत आहे. म्हणजे एक तर आहे ना असला म्हणजे एवढं डोकं खातो ना, त्याची बडबड, त्याचं उद्योग, एक काम करायचं ना चाराने वाढवून ठेवायचं असं गणित असतं. आणि त्याच्यासमोर लय बडबड काय, गण्या असं नको, गण्या तसं, आणि गण्या अरे असं. काम तर करतं, मदत पण करतं, पण तेवढंच म-, वाढवतं राव. पण काय करणार, आज आहे ना गरज होती त्याची, नाहीतर माझ्या गोधड्या धुवून झाल्या नसत्या. चार वेळा त्याला सांगितलं गण्या असं गण्या तसं, तेव्हा कुठं जाऊन समजलं त्याला.
टापटी, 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 टापटी.
नाही का तुला हात नको तसं करू.
सांगतो की
हा हे धर,
अहो जाऊ दे. तुम्ही गरम झालाय, तुम्ही गरम,
इथे या, ह्या साईडला, ह्या साईडला तेव्हा असं धर, तू सोड हे, ते सोड, सोड तू इथं धर. आणि आता हलवू नको, सोडू नको.
तुम्ही गरम झाला की बरोबर आहे. One two three four.
आणि मला हे करू नको, जो
आपटावर गेलो मी, आंघोळ झाली माझी. आपटा आपटी आपटा आपटी. हा चला चला काकी.
एक मिनिट थांबते, एवढं करून द्या.
नशीब आज एकच वाकाळ आणि दोन चादरा भिजत घातल्या असत्या, नाहीतर गण्यामुळं माझं काम लय वाढलं असतं बघा. कसं तरी पंधरा मिनिटाच्या कामाला अर्धा तास लागलं. ते एकदाच नव्हतं ते कधीतरी झालं. आता शेवटची मोठी वाकाळ झालेली तोपर्यंत आलं त्याला बोलावणं.
आपला बॉडीगार्ड येत आहे.
म्हणलं आता मला एकटीलाच करायला लागते वाटतं.
शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान.
असलं राव असं गोदडे आपटली आपटली आणि शेवटच्या वेळेला बरोबर गेली ना मातीमध्ये, परत काम वाढलं. मग काय त्याला म्हणलं धुई एकटाच, आता माझी कॅपॅसिटी नाही बाबा, तुला वरडून वरडून माझं डोकं दुखायला लागलं.
मी आता
कसं तरी ते धुतली, चार पाच वेळा पाण्यात बुडवून काढली, नशीब पाणी होतं म्हणून गोदड्या तरी धुवून झाल्या. लय बाबा माझं गणपतीचं काम वाचलं, नाही तर बाबा ठाण्यावरनं आल्यानंतर मला सगळं करायला लागलं असतं.
आई
काय माहीत पाऊस असल्यानं असतं तर हे पण गोदड्या धुवायला नसत्या भेटल्या. आता मेन कालच्या अर्ध्या सुकल्या नव्हत्या त्या पुढच्या वावरात आहे ना असं वा गवतावर सुकत घातलेल्या. आता ह्या आज तीन धुतलेल्या कु कुठं सुकत घालायच्या ते मोठं टेन्शन होतं. सगळ्यात मेन तर नितळल्या पाहिजे त्या. ती बारकी सा सायकल होती, गण्याची सायकल होती, ह्याच्या त्याच्यावर जरा नितळत घातल्या. तोपर्यंत आला आईस्क्रीमवाला. दाखव
आईस्क्रीम
आईस्क्रीम, कुल्प्या घ्या कुल्प्या. याला बघतो कुल्फीवाला.
कुल्फीवाला चॉकोबार चोको
चाकूबार खा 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 खा. <laughs> वाटतंय गणे आमचा दिलदार.
धर ए धर
पर्पल दे, पर्पल.
ए नाही त्याचं त्याला असू दे ना.
अच्छा, हे जे ह्याला पर्पल घेतलंय.
बसा.
Thank you Gani. <laughs> चॉकोबार चॉकोबार.
ठीक आहे. ए ए इकडे चोको दाखवा.
चाकोबार
दानिश दाखव अनिश. आपल्या गण्याला तुम्ही कमी समजू नका. हाय तो पंधरा वर्षाचा, आत्ताशी गेलाय दहावीला, चौदा पण का पंधरा पण कंप्लीट झालं नसेल त्याला. आता मी म्हणलेलं पोरांसाठी आईस्क्रीम घ्यायचं, तोपर्यंत जाऊन तो आईस्क्रीम घेऊन आला. अहो हाय आता दहावीला, दहावीची परीक्षा देता देता तो कॅटरसचं काम पण करतो. हो ते गावाला नाही का कॅटरसवाले असतात त्याच्या कामावरती जातो. एवढा आपला कामाचा आहे. ते काम करूनच्या करून परत रानात जातो, मसरांना घेऊन चरायला जातो आणि दहावीला आहे बघा. असे असतात आपली गावची पोरं मस्तपैकी. मस्त आईस्क्रीम बिस्क्रीम खात खात आहे ना राहिलेली गोधडी बघा दोन तीन वेळा पाण्यातनं काढली. हे एक आपलं आपलं काम फत्ते झालं.
नकोय तुला?
खायचं ना आता, पटकन व्हिडिओ करायचा माझा, नाटकी करायची नाही आता खाल्ले. आता ना माझं टक्कूर आहे ना फुटायला आलेलं, लय हायपर झालेलं होतं बेकार. एक तर कालपासून मी गोधड्या धुवायला काढलेला, कालचं तर कंबाटे दुखतच होतं, त्यात आज काढलेलं होतं. आज तर पोरांच्या काम तर करून करून दुखत होतं, तर त्यात पोरांच्या मागं ओरडून ओरडून अजूनच जास्त दुखायला लागलेलं. त्यात एवढं मोठं ते ट आमचं ढोलगं म्हणजे अहो तो टप हो, त्यामुळे हे डबड्यानं पाणी त्या ह्याच्यात ड्रमातनं त्या टपामध्ये आणा, मग ते भरा, ते अर्धी भरायलाच दहा मिनटं लागत होतं ना. पाईप होती, पाईप होती तर हे एवढी लांबलचक होती, त्याच्यातनं बाबा फुकता फुकता फुफ्फुसातनं हवा माझा जीव प्राण तिकडं ढगात जाऊन मिळाला असता. एवढं मला वैताग आलेला. त्यात सूर्यानं लय बाबा तळपळत चाललेला होता. ते आपलं माझं काम चालूच होतं. काहीतरी दुपारचे बारा एक वाजलेले होते, लय बेकार कडक ऊन पडलेलं होतं.
कालच्या गोधड्या बाबा कशा तरी सकाळपासून टाकलेल्या होत्या, त्यामुळे सुकल्या. आता ह्या बारक्या बारक्या चादरा होत्या त्या दांडीवर टाकल्या. जर ती मोठी वाकड टाकली असती ना ती दांडीच तुटली असती, म्हणून इकडं बारका बारक्या बारक्या टाकल्या आणि तेवढ्यात कपडे पण आमचे सुकले.
पॅन्ट उडून जाईल.
लांब कुछ कुछ होता है.
कुचू कुचू.
मला ना माझ्या मूडचा पत्ताच नसतो. आता एवढी मी हायपर झालेली, मग कधी मूड एकदम हसरा असतो, कधी रागीट असतो. मिनटा मिनटाला मूड माझा खराब होतो बघा. माझा नवरा म्हणून माझा सांभाळतो बघा मला, नाही तर बा माझं काही खरं नव्हतं. आता राहिलेली शेवटी वाकाड. आता गण्याला आपल्या फोन आला म्हणून गण्या गेला कुठल्या तरी कॅटरसच्या कामाला निघून गेला. ही वाकाड एवढं मोठकं ढोलगं पिळायचं कसं, तेवढ्या सासूबाई आली. कारण का तसं पण सासूबाईला माझ्या कमरेचा त्रास आहे, त्यांना मणक्यातनं वाकायला येत नाही, त्यामुळे त्यांनी बघा थोडं बहुत धरू लागलं. हे एवढा मोठका मोठका आजर आहे, आजगर आहे ना आजगर, तो धुता धुता माझे सगळे कपडे भिजले.
तुझ्या म्हशीने आमचं झाड खाल्लं.
काकी, असेल नागाचं दर्शन आमच्या दारात.
कुठं आहे? कुठं होय? टाटा चिऊ.
बाय बाय.
दुपारी एक दीडपर्यंत सगळे कपडे धुवून झाले बघा, म्हणजे वाकडावर धुवून झाले. जेवत जेवतोय खातोय तोपर्यंत दुपारी तीन वाजता आपला गण्या ना मसरासने घेऊन डोंगरावर चरायला घेऊन गेला. आज होता सासरे बुवांचा बड्डे. आता केक आणायला कोण जायचं, मीच एवढं थकलेलं होतं. मग काय पप्पांनी स्वतःच जाऊन केक आणला. आज मस्तपैकी सेलिब्रेशन होणार होतं.
तुमचा चौसष्टावा बर्थडे तुम्हाला कसं वाटतं? छान वाटतं. छान वाटतंय. ठीक आहे, चालतंय. बरं, आम्हाला असाच परिस्थिती प्रतिसाद पाहिजे होता. तर आता तुमचा बर्थडे सेलिब्रेशन केल्यानंतर आम्हाला काय पार्टी देणार?
एक एक आणलं तर खा.
केक आणलेला खायचा. अहो, चिकनची पार्टी नाही का देऊ शकत? हा, हे बघा, हे म्हणलेत की चिकनची पार्टी देणार आहे, तर सगळ्यांनी वाढ बघा, वाढ बघा. धन्यवाद.
तर मग मंडळी कसा वाटला आपल्याला गण्याभाई फालतूची बातमी पसरवा न्यूज चॅनल एकदम भारी कडक रावसमध्ये वाटला का नाही?
टोपी काढा की,
तर आमच्या सासरेबुवांची आज मस्तपैकी बड्डे पार्टी होती, काहीच पार्टी नव्हती. पार्टीची तुम्हाला वाट बघावं लागेल, कधी पार्टी भेटेल ते सांगू शकत नाही. मला असं वाटतं पुढच्या बड्डेपर्यंत तुम्हाला तंगड्याची पार्टी भेटू शकते. आता आमचा इथं छोटा मोठा पार्टीचा कार्यक्रम चालू झालेला होता. जसं काही तुम्हाला सांगितलं, आजचे बड्डे बॉय आहेत आमचे सासरेबुवा म्हणजे आमचे पप्पा. तर पप्पांनी जाऊन शेवटी केक आणलेला होता, कारण का केक आणायला जाणार कोण, येळापूरला जावं लागत होतं.
लांब हो, लांब हो.
आणि आज कंबरचं कंबरचं तुकडं तुकडं खुळखुळा झालेला होता.
हो तिकडे. ऐ, ऐ.
पप्पांनी जाऊन मस्तपैकी चॉकलेट आईस केक घेऊन आलेलं होतं.
एवढं या आहे का नाही नालायक पोराचं.
मागच्या आता किती आम्ही चार पाचच माणसं घरात राहिलेलं होतं, आई पप्पा मी आणि दक्ष आणि आणि आपला गण्याभाई.
एवढी नालायक आहे का नाही?
आता गण्याभाई असला म्हणल्यावर लाखोची माणसं जनसंख्या असल्यासारखे वाटते.
हम्म. ही बघा आमची जगातली सगळी निर्लज्ज आणि सदासुखी मुलं.
असं वाटतात की एका घरात दहा बारा माणसं आहेत, त्यामुळे कालवा तर पोरांचा चाललेलाच होता.
एवढी
मग काय मस्तपैकी सासू सासूबाईंनी सासरेबुवांची ओवाळणी म्हणजे ऑक्शन करायला सुरुवात केली.
हा करा असं काय ना कुठं काढला की.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
माझ्या तिकडे.
Happy birthday to you.
ए बँजोवाले.
Happy birthday to you. Happy birthday to
आई लावा लाईट. फुगा बाप्पा. Happy birthday to you, happy ब फुगा.
To you, happy birthday dear Tatya, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday.
Cream
नाही करायचा तात्या भाऊ, नाही करायचा.
हा दान नाही करायचं आमच्या पप्पांना, शेवटी हाऊस पाहिजे व. लहान पोरांचाच बड्डे होता का? आज आमच्या पप्पांचा चौसष्टवा म्हणजे सिक्स्टी फोरवा बड्डे होता. असंच पप्पांना दीर्घ आयुष्य होऊ दे हेच आमची स्वामीचरणी प्रार्थना आणि माझ्या सासू सासऱ्यांची जोडी अशीच हसत खेळत राहू दे. चला आता मस्तपैकी मस्ती बिस्ती करूया जरा, सासरे सासू सासऱ्यांना मस्तपैकी हसूया. कसा वाटतोय आमच्या सत्यनारायणचा जोडा?
तिकडं बघा फोटोग्राफर,
हा इकडे बघा आता, केक खाली करा.
तिकडं बघा फोटोग्राफर.
Happy birthday.
हा पप्पा इकडे बघा आता दोघं.
Happy birthday to you.
Photo shooting photographer झाला आहे काम फोटोग्राफर.
To you. Happy birthday. Happy birthday to you.
या आमचा वाजूत रे बघा बँजोवाला.
Happy to you.
कोणाला हे करायचं असलं तर संपर्क करा नव्याण्णव तेवीस झिरो शहाऐंशी नऊशे एकाहत्तर.
लग्न असू दे, बारसं असू दे, मुंडन असू दे, बड्डे पार्टी असू दे, सगळ्याचं आमंत्रण आमच्याकडे घेतलं जाईल. आमच्या आमचा वाढदिवस नाही, आमचा कॉन्टॅक्ट नंबर गण्याभाईनं दिलेलाच आहे. हो, बाजंत्री आमच्याकडे हजर आहे, फोटोग्राफर आहे, मी स्वतः फोटो आणि व्लॉगरसुद्धा आहे. मस्तपैकी आता केकचं वाटप वाटप करण्यात येणार आहे. घरात चार पाच माणसं आणि हो भला मोठा केक आणि सगळेजण त्याच्यावरती तुटून पडलेले होते. मग काय, ह्याच्यातच खरा आनंद आहे. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद हुडकला पाहिजे बघा. मग आपण कुठं पण असू द्या. चला येतंय का मग केक खायला? नाही नाही बोलता मला वाटलं नव्हतं की पप्पांचा बड्डे एवढा धूमधडाक्यात साजरा होईल. हो, पैसा मग खर्च करण्याचं म्हणजे धूमधडाका नाही, आनंद खर्च करणे म्हणजेच धूमधडाका आहे. मस्त सगळ्यांनी मिळून मिसळून केक खाल्ला, शेजाऱ्यांना दिला, संध्याकाळ भारीपैकी गेली बघा. आणि आपल्या दक्षिण दुसऱ्या दिवशी काय केलं बघा, सकाळपासून तो स्वामीच्या फोटो पुढे बसलेला होता, पण माझ्याकडे मला ना तेव्हा त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. काय करतोय बघितलं तर त्यांना असं सुंदर असं स्वामीचं चित्र काढलेलं होतं आणि हलका असा स्वामींचा कलर दिलेला होता. तो हसरा चेहरा स्वामींचा असं वाटत होतं आपल्याकडेच बघत होतं. मला तर माझं तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं दक्षिण जे काढलेलं बघून. हा तो चित्र चांगली काढतो, पण कार्टून बिर्टून जे लहान मुलं डोंगर दरी काढतात ना तसे चित्र काढतं, पण डायरेक्ट त्यानं स्वामींचं चित्र काढलं. मला तर असं बोलतात ना, आपला असं छातीनं छातीनं आपली ऊर भरून येतो तसं मला झालेलं होतं. आता मुलांनी काहीतरी केलंय चांगलं तर त्याच्या बाबतीत प्रोत्साहन तर दिलंच पाहिजे ना. ह्या गोष्टीमध्ये तो पुढं तर गेलाच पाहिजे ना. मग एवढं सुंदर स्वामींचं चित्र त्यानं जे काढलेलं होतं ना, मी असं पुट्ट्यावरती चिटकवलं, त्याला चिकटपट्टी लावली, तो ते बघून एवढा खुश झाला ना.
मी पण असंच करायचा विचार करत होते, पण सहा साईडने लावणार होता. तुझं पूर्ण
मुलांना खरं सांगते, काही करतात ना चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये प्रोत्साहन द्या.
नाही नाही पूर्ण साईडनं, म्हणजे पूर्ण साईडनं नाही, ते कॉर्नरवरून लावणार होतं तसं.
आणि तो फोटो आम्ही त्याच्याच हाताने देवाऱ्यामध्ये ठेवला आणि आता ह्या स्वामींच्या फोटोची रोज पूजा होते. तर हा आजचा असा काही माझा गडबडीचा दिवस होता. दोन दिवस खूप गडबडीचे गेले, खूप मज्जेचे गेले. दोन दिवस गोधड्या धु धुतल्या, कारभारी ठाण्याला गेले, सासरेबुवांचा वाढदिवस केला आणि आपल्या बारक्या सासूनं सुंदर असं स्वामींचं फोटो काढलं. सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं पाहिजे. चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.